नमस्कार मित्रांनो, मी योजना मास्टर मराठी नरेंद्र गांगुर्डे. तुम्ही जर TRTI प्रवेश परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक ChatGPT याचा वापर करून मिनी MCQ test देणार आहोत आणि शेवटी स्कोर बघणार आहोत. आतापर्यंत जर आपण व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता कोणतंही एक ब्राउझर ओपन करा आणि टाईप करा ChatGPT आणि सर्च करा. जी पहिली वेबसाईट येईल त्यावर क्लिक करा. स्टार्ट नाववर क्लिक करा. इथे आपल्या टेलिग्राम चॅनलवर प्रॉम्प्ट दिलेला आहे, तो जसंच तसं कॉपी करा आणि इथं पेस्ट करा आणि या बाणावर क्लिक करा. आता तुम्हाला 100 प्रश्न इथे येतील. हे बघा, यायला सुरुवात झालेली आहे. सामान्य ज्ञान, जनरल नॉलेजचे क्वेश्चन येत आहेत. हे बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर चालू घडामोडी याचे पण प्रश्न येत आहेत. आता इथं बघू शकता 24 प्रश्नावर ChatGPT थांबला इथं. आता इथं बघा, पुढील 76 प्रश्न गणित, बुद्धिमापन, मराठी, इंग्रजी, संगणक, TRTI, सरकारी योजना, पुढील सुरू ठेवू का? तर आपल्याला इथं काय टाईप करायचं आहे, सुरू ठेवा. सुरू ठेवा टाईप झाल्यानंतर इथं या बाणावरती क्लिक करा. पुढील प्रश्न येण्यास परत सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता. बुद्धिमापन चाचणी, हे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण पुढे बघणारच आहोत व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
प्रश्न येण्यास थांबले, काय करायचं बघा येथे. इथं पण हे जसं तसं कॉपी करून घ्या आणि पेस्ट करून द्या आणि या बाणावरती क्लिक करा. परत प्रश्न येण्यास सुरुवात झालेली आहे. असंच करायचं मित्रांनो, जिथे जिथे प्रश्न थांबतील तिथे पुरे 100 प्रश्न येण्याशिवाय बंद करायचं नाही. आता इथे पहा, आता तुम्ही या 100 प्रश्नांची उत्तरं पाठवा, मी तुमचं कोर आणि योग्य उत्तर याची यादी देईन. तयार झाल्यावर लिहा, माझे उत्तर खालीलप्रमाणे आहे. सर्वात वरती या. आता प्रश्न कसे सोडवायचे ते पहा. आता आपल्याला पहिला प्रश्न दिला आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन 1 आहे, सॉरी ऑप्शन ए आहे महात्मा गांधी, ऑप्शन बी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन सी आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन डी आहे जवाहरलाल नेहरू. तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. तर मी इथं खाली टाईप करणार 1 डॅश सी, कारण त्याच्यानंतर टाईप करणार 2 डॅश. आता दुसरा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्रांची स्थापना केव्हा झाली? तर 1945ला झाली. तर इथं टाईप करणार 2 डॅश बी, कारण दुसऱ्याचं उत्तर बी आहे. तिसरं, आता तिसरा प्रश्न पहा, पंचशील करार कोणत्या दोन देशांमध्ये झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी. तर मी इथं टाईप करणार 3 डॅश बी, कॉमा देणार, त्याच्यानंतर 4 टाईप करणार, त्याच्यानंतर डॅश देणार. आणि चौथा प्रश्न, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? तर त्याचं उत्तर आहे रायगड. मी इथं सी टाईप करणार, कॉमा देणार, त्यानंतर 5 टाईप करणार, डॅश देणार. पाचवा प्रश्न पहा मित्रांनो, राज्य संघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन बी. तर मी इथं टाईप करणार ऑप्शन बी, कॉमा देणार. हे सगळे प्रश्न मित्रांनो तुम्हाला असेच टाईप करायचे आहेत. एकूण टोटल तुम्हाला 100 प्रश्न असेच टाईप करून घ्यायचे आहेत. टाईप झाल्यानंतर या बाणावरती क्लिक करायचं आहे. आता सहावा प्रश्न पहा, शून्य या संकल्पनेचा शोध कोणी लावला? त्याचं उत्तर आहे आर्यभट्ट. तर मी इथं टाईप करणार 6 डॅश ए कॉमा बॅकस्पेस 7 डॅश. आणि सातवा प्रश्न पाहणार, भारतात सर्वात लांब नदी कोणती? तर त्याचं उत्तर आहे गंगा. तर मी इथं टाईप करणार बी, कॉमा देणार, परत टाईप करणार. 8 नंबरचा प्रश्न पहा, संविधानातील किती भाषांना अधिकृत मान्यता आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 18. मी इथं टाईप करणार 8 डॅश बी. त्याच्यानंतर नववा प्रश्न पहा, 10 नंबरचा प्रश्न पहा, भारतात प्रथम रेल्वे सेवा कुठे सुरू झाली? ऑप्शन ए आहे दिल्ली आग्रा, ऑप्शन बी आहे मुंबई ठाणे, ऑप्शन सी आहे कोलकाता हावडा, ऑप्शन डी आहे चेन्नई मदुराई. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी. तर मी इथं टाईप करणार 10 डॅश बी कॉमा. तर मित्रांनो तुम्हाला सगळे प्रश्नाचे उत्तर याच प्रकारे इथे टाईप करायचे आहेत. एकूण 100 प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला इथे टाईप करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला या बाणावरती क्लिक करायचं आहे. 100 प्रश्नाच्या उत्तरं टाईप झाल्यानंतर तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे उत्तरं कोणती बरोबर आहेत किंवा कोणती चुकीचे आहेत ते तुम्हाला तिथे दाखवलं जाईल.
मी सगळं टाईप करून घेतो. मग मी आता 11 ते 100 या प्रश्नांची उत्तरं टाईप करून घेतो आणि तुम्हाला सबमिट करण्याच्या वेळेस एकदा दाखवून देतो आणि मग सबमिट करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण 1 ते 100 प्रश्नांची उत्तरं इथं टाईप केलेले आहेत आणि ते आपल्याला आता सबमिट करायचे आहेत. तर सबमिट करण्यासाठी या बाणावरती क्लिक करा. तुमचे प्रश्न सबमिट झालेले आहेत. आपले प्रश्न तपासून आपला स्कोर आलेला आहे. आता तुम्ही वरती बघू शकता, तुमचं उत्तर तपासून झाले आहे. एकूण 100 प्रश्न, योग्य उत्तर आपण 82 दिलेले आहेत, चुकीचे उत्तर आपण 18 दिलेले आहेत आणि टक्केवारी जी आहे आपली 82 आहे. आणि खाली काय म्हटलेलं आहे पहा, खूप छान काम केले आहे. त्याच्याच खाली काय म्हटलेले आहे पहा, तुमचं स्कोर 80%पेक्षा जास्त आहे, म्हणजेच तयारी उत्तम दिशेने चालली आहे. अधिक सराव आणि थोडी सुधारणा केली तर 90%च्या वरती जाऊ शकता. जर आपण रोज अशाच टेस्ट देत राहिलो तर आपण 90%च्या वरती पण पोचू शकतो. जेवढं शक्य होईल तेवढं टेस्ट देत राहा आणि चांगले टक्के मिळवा. जे प्रश्न आपल्याकडनं चुकलेले आहेत ते आता कसे वेगळे करायचे पहा. तर आता आपल्याला इथं टाईप करायचं आहे, जे चुकलेले प्रश्न आहेत ते नवीन द्या आणि एंटर दाबा. आता काय करायचं पहा. आता येथे काय म्हटलेले पहा, पुढील उत्तरात मी खालीलप्रमाणे देईल, फक्त नवीन प्रश्न 18. आपण जर हे कॉपी करून पेस्ट केलं, आपल्याला त्याचं उत्तर पण देणार नाही, फक्त त्याचं प्रश्नच देईल. तर आपल्याला काय करायचं आहे, 2 नंबरचं हे कॉपी करून घ्यायचं आहे आणि खाली पेस्ट करायचं आहे आणि पुढे लिहायचं आहे आपल्याला, त्यांचे उत्तरे पण द्या असं लिहायचं, टाईप करायचं आहे आपल्याला.
टाईप झाल्यावर एंटर बटन दाबा. आता आपल्याला जे आपले प्रश्न चुकलेले होते त्यांचे उत्तर पण आले, चार पर्याय पण आले, प्रश्न पण आले. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ChatGPTचा वापर करून स्टडी करू शकता, चांगले चांगले स्कोर मिळवू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ? आतापर्यंत व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.